आणि हजारोंच्या संख्येने vidhan bhavan परिसरात जमणार असा इशारा sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे OBC प्रदेशाध्यक्ष raj rajapurkar यांनी दिलेला आहे.
आपल्यासोबत raj rajapurkar आहेत, जे OBC प्रदेशाध्यक्ष आहेत पक्षाचे. काय सांगाल तुम्ही, ज्या पद्धतीने अटक झाली आणि त्यानंतर कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात vidhan bhavan बाहेर येणार अशी माहिती मिळते?
नाही, असं आहे निलेशजी की ही पुन्हा एकदा या देशामध्ये महात्मा गांधींचा खून होतोय, लोकशाहीचा खून होतोय. लोकशाहीच्या मार्गाने चालणाऱ्या विधानसभा विधिमंडळ सभागृहामध्ये जर तुम्ही मारामारी करणार असाल, गुंडांना घेऊन त्या ठिकाणी मारामारी गुंडागर्दी करणार असाल, तर मला असं वाटतं की पुन्हा एकदा लोकशाहीमध्ये महात्मा गांधींची हत्या होते. आम्ही हजारोच्या संख्येने आज कार्यकर्ते विधान भवनाच्या बाहेर आम्ही जमावणार आहोत. आम्हाला कुठल्याही नेत्याने अडवायची आणि कुठल्या नेत्याने सांगण्याची गरज नाही, कारण की आज नेत्यांच्या समर्थनार्थ, स्वाभिमानाच्या समर्थनार्थ जो आमच्या पक्षाचा नेता आहे, त्याच्या नेत्याचा स्वाभिमान हा जर पायदळी तुडवणार असाल, काल रात्री ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांना घासत खेचत घसपटत त्या ठिकाणी ओढत ओढत त्या ठिकाणी रस्त्यावर नेलेलं आहे, हे काय योग्य नाही, ही काय परिभाषा नाही झाली. एक लोकप्रतिनिधी असतो, लाखोच्या मताधिक्याने लोकांचा विश्वास घेऊन तो निवडून येत असतो, जनसामान्याचा तो विश्वास असतो, त्याच्या मतदारसंघाचा तो विश्वास असतो. अशा लोकप्रतिनिधीला जर तुम्ही अशा प्रकारे घसरत घसरत तुम्ही रस्त्याने ओढून नेणार असाल तर काय राहिलं मग? काय विश्वासार्हता राहिली, काय प्रतिष्ठा राहिली? आणि हे नेते आमची प्रतिष्ठा आहे ना, आम्ही त्यांचे फोटो लावतो ना बॅनरवरती. मला तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक महिला, प्रत्येक युवक, प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक युवती आपल्या घरात आहे ना त्या पद्धतीने, असेल त्या पद्धतीने तिकीट काढून रेल्वेने, बसने, स्कूटरने, बाईकने, गाड्याने चालत या विधान भवनाच्या बाहेर हजारोच्या संख्येने उभे राहा, फक्त समर्थनार्थ. जाळपोळ नाही, तोडफोड नाही, दगडफेक नाही, मारहाण नाही, फक्त आपल्या नेत्याच्या प्राणप्रतिष्ठेच्या समर्थनार्थ हजारोच्या संख्येने या विधान भवनाच्या बाहेर ज्यावेळेला जितेंद्र आव्हाड विधानात बाहेर पडतील ना, आपला कार्यकर्ता बाहेर पडेल, त्याच्या समर्थनार्थ आपण उभं राहायचं आहे. ही आपली प्रतिष्ठा.